नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव, सटाणा, कळवण, मनमाड तसेच चांदवड आणि मालेगाव, सिन्नर, तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव सध्याची परिस्थिती. नाशिक जिल्ह्यात आज दुपारनंतर सध्या कांदा बाजार भाव कसा निघत आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे देवळा, कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळ कांद्याला देवळा बाजार समितीमध्ये आवक 731 क्विंटलची. तर नवीन कांदा मार्केटमध्ये बघायला मिळत आहे उन्हाळ कांदा. तर आवक 731 क्विंटलची असून कमीत कमी दर 900, तर सर्वसाधारण दर मिळाला इथं 1575. जास्तीत जास्त उन्हाळ कांदा 1700 रुपये क्विंटल विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती, कांदा उन्हाळी, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 1300, सर्वसाधारण 1625, जास्तीत जास्त 1830 रुपये क्विंटल. तर सटाणा बाजार समिती, कांदा आहे उन्हाळी, आवक मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे इथं 7430 क्विंटलची. तर कमीत कमी दर 200, सर्वसाधारण 1540, तर जास्तीत जास्त 1770 रुपये क्विंटल. तर चांदवड कांदा उन्हाळी, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 750, सर्वसाधारण 1650, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, कळवण कांदा आहे उन्हाळी, कळवण बाजार समितीमध्ये 4600 क्विंटलची उन्हाळ कांद्याला आवक बघायला मिळत आहे. नवीन कांद्याला कमीत कमी दर 900, सर्वसाधारण 1400 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 1860 रुपये. तर मित्रांनो, नवीन उन्हाळ कांद्याला चांगल्या प्रकारे कांदा बाजार भाव मिळत आहे नाशिक जिल्ह्यात. तर पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती, कांदा आहे उन्हाळी, आवक 7076 क्विंटलची. तर लासलगाव मोठी बाजार समिती असून कमीत कमी दर येईल 800, तर सर्वसाधारण दर आहे 1780 आणि जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटल लासलगावमध्ये कांदा विकलाय. तर हे होते नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. भेटूया पुढील अपडेटमध्ये लवकरच, तोपर्यंत नमस्कार.